आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर पाच दसरा मैदान शिवसेना शाखेच्या वतीने डोळे तपासणी शिबिराचे आयोजन. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मधील शिवसेना विभाग प्रमुख राजू वाळंज यांच्या वतीने डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिबिर सुरू असताना सिमरन सेवा प्रतिष्ठान एन जी ओचे राजकुमार शर्मा आणि राजू वाळंज यांच्या माध्यमातून गरजवंत महिलांना त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी लागणारे साहित्य, एक बॅग आणि काही ड्रेसेस गिफ्ट देऊन गरजवंत महिलांना मदत करून कार्य केले. यावेळी शाखा प्रमुख माननीय गणपत तसेच सिमरन सेवा प्रतिष्ठान एन जी ओचे प्रेसिडेंट राजकुमार शर्मा आणि भारत बठीजा, जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी आल्हाट, बंटी ऋषिजा, निलेश शिंदे तसेच वैशाली मॅडम समेत अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिराचा लाभ शेकडोपेक्षा अधिक नागरिकांनी घेतला. या शिबिराला यशस्वी करण्यासाठी सिमरन सेवा एन जी ओचे राजकुमार शर्मा यांनी विशेष सहकार्य केले. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र.
चांगला उपक्रम अ, डोळ्याविषयी ईशा नेत्रालयच्या माध्यमातून अ, आज ठेवलेला आहे तेवीस मार्च रोजी. तर खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आजूबाजूच्या नागरिकांना म्हणजे खूप आनंद होत आहे की इतके आपल्या जवळ असा कधी उपक्रम झालेला नव्हता आणि महिलांची जास्तीत जास्त उपस्थिती इथे आज झालेली आहे. त्याच्यामुळे राजूभाऊ वाळुंज यांचे खूप खूप धन्यवाद करतो.
दशहरा मैदान के यहाँ की शाखा है, वहाँ पर राजू वालन जी उप विभाग प्रमुख हमेशा सेवा के कार्य करते रहते हैं, गरीबों की मदद। यहाँ पर आने के बाद इस शाखा में उन्होंने पंद्रह साल से आज देखते आए हम लोग, यहाँ पर हमेशा गौर गरीबों की सेवा, किसी भी तकलीफों के लिए सबके लिए आगे आते हैं हमेशा राजू भाई, और हमेशा ऐसे कार्य करते रहते हैं। आज भी जैसे इन्होंने मेडिकल कैंप लगाया और किसी गरीब की शादी के लिए मदद की, तो ऐसे ही कार्य करते रहेंगे। आगे हमारे लिए नगर सेवक सत्रह नंबर पैनल के यही बनने वाले हैं।
हमारे राजू भाई शर्मा, उनका भी काम होना चाहिए। बंटी भी अध्यक्ष हमारे बीजेपी के और भारत भटीजा और हमारे भाई राजू भाई, सभी का काम होते रहे, क्योंकि कहने का मतलब एक काम से सौ लोगों का काम होता है, देने से नहीं मिलने से, एक दूसरे का मिलने का चाहिए।
गणेश उत्सव हो या कोई भी उत्सव हो, यहाँ पे कार्यक्रम है हमेशा होता रहता है। हमारी जो सिमरन सेवा एनजीओ में जो भी आठ दस सालों में सेवा कार्य होते हैं, और राजू वालन समाज सेवक और गणपत जी इनकी वाइफ भी हमारे साथ है, सेवा कार्य करते रहते। तेईस तारीख जो यहाँ पे मेडिकल कैंप लगाई गई है वो बहुत ही उत्कृष्ट अच्छी अच्छी है। जो ये चश्मा है आठ सौ हजार में मिलता है, यहाँ पे साठ सत्तर रुपए में सेवा दे रहे हैं और मेडिकल मेडिकल कैंप और फ्री सेवा भी है यहाँ पे, जो जरूरतमंद है उसके लिए फ्री भी है।
फ्री सेवा भी फ्री सेवा भी दे.
तो यहाँ पे हम आह्वान करते हैं, सबको अपील करते हैं, राजू साहब से आप मिलते रहिए, ऐसे समाज सेवक ये एरिया में चाहिए।
समाजसेवा ही आमची अ, शिवसेनेची पहिल्यापासून अ, ख्याती आहे आणि या ख्यातीमुळे आम्ही सर्वत्र मतलब महाराष्ट्रात प्रसिद्ध आहोत. जवळपास ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही शिवसेनेची पहिल्यापासून एक प्रथा आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही आता ही शाखा मी दोन हजार पंधरापासून बांधले, तेव्हापासून हे ते ह्या वार्डामध्ये दोन सतरा नंबर पॅनलमध्ये एक कार्यक्रम करत राबवत आलेलो आहे. त्या दिवशी वीस दिवसापूर्वी पण मी अ, शिव शिवसेनेतर्फे शाखेतर्फे आपल्या अ, याचा रक्तशिबिर चेकअप, बॉडी चेकअपचा मेडिकल कॅम्प घेतलेला. आता मी अ, डोळ्यांचे अ, तपासणी ठेवली आहे आणि त्याच्यात आपले मोफत आपल्या वार्डातील लोकांना मोफत चष्मे वाटप करत आहोत.